एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भालाफेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भालाफेक. आता एकुलती एक म्हणजे काय? तुम्ही म्हणाले एकटीच, राईट? तर जिजाऊंच्या तीन पिढ्यामध्ये महिलांचा जन्म झाला नव्हता. आलं का लक्षात? आणि म्हणून जिजाऊंना आत्या नव्हत्या, जिजाऊंना बहीण नव्हती आणि पुढे जिजाऊंना मुलगी सुद्धा नव्हती. म्हणून तीन पिढ्यामध्ये एकुलती एक. म्हणून आहे एकुलती एक. हे गाणं माझं नाहीये, हे गीत आहे प्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव यांचं, ज्यांनी आपल्या पुस्तकात त्यांची कविता आहे बाप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. त्यांची कविता ही. आणि मी स्वतः त्यांचा कार्यक्रम दोन वेळेस लाईव्ह पाहिलेला आहे. आणि म्हणून जिजाऊ मासाहेब यांच्याबद्दल त्यांनी ही कविता लिहिलेली आहे. एकुलती एक लाडाची लेक. तीन पिढ्यांची शक्ती या माऊलीच्या अंगी होती, म्हणून तिने घडवले दोन दोन छत्रपती. म्हणून एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरते, घोड्यावरती रान फिरते, डोंगरकडे सहज चढते. घोड्यावरती रान फिरते, डोंगरकडे सहज चढते. तलवार हातामध्ये करी लखलख, तलवार हातामध्ये करी लखलख, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. पुढचं कडवं. फू बाई फू, तू बाई तू, फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. हे बालपणीचे खेळ आहेत का नाही? एक नाही. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर, मार गिरकी भुईला टेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. पुढचं कडवं. डाव मांडला जीव भांडला, डाव मांडला जीव भांडला, डाव जितला घाव लिपला, बाजू घेतली बाई मनात लेक, बाजू घेतली बाई मनात लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. जिजाऊ शिकते भाला फेक, जिजाऊ शिकते भाला फेक, जिजाऊ शिकते भाला फेक. धन्यवाद.